या जेवायला मित्रांनो, सकाळ धरणं तुम्हाला सांगतो भातावर होतो, आता आलो बँकेतनं, जेवायला लागलोय. बटाट्याची भाजी टमाटर मिसळून आहे. जाया जाया पांढरा बड्डे आहे, लय जागृत केलं सकाळ धरणं नको नको म्हणलं तरी तुम्हाला सांगतो आग्रह लय लय आग्रह केला, म्हणून बघा जायचं आहे थोड्या वेळानं. म्हणलं जेवून घ्यावं पहिल्यांदा. आणखी तर जेवली होतो,
भात खाल्ला.
चपाती नाही खाल्ली?
नाही.
बटाट्याची भाजी मस्त झाली हा. कोण कोण आहे पांडुदादा तिकडं सांगा, कोण कोण येणार आहे पांडुदादा बर्थडेला. राधाताई पण गेले वाटतं पुढं, मगाशी फोन आलता, मी म्हणलं येणार आहे पण लय उशीर होईल मला. आपल्या ते दोन चार वेळा आले ते, आपण गेलोच नाही. तेव्हा एकदा गेलो तू समाजात उभे उभ्या तेवढ्या वेळेस मुक्कामान म्हणून गेलोच नाही. आज मुक्कामान निघालोय बघा. मुक्कामान तसं जावं वाटत नाही कुठे इकडं, पण आता काय करा, आपल्या घरी ती राहते ते, आपण नाही राहणार का म्हणणार काय माणूस गाणी ते, त्यामुळं आपलं राहायचं.
बाबा अंगठी कोणाची आहे?
हम्म?
अंगठी
सोन्याच्या कसल्या?
खोट
हम्म?
खोट जे असं.
सोनं आहे का अंगठी? सोनं आहे का वन ग्रॅम आहे ओळखा. तुला कसं वाटतंय?
<laughs> सोन्याची.
हम्म? सोन्याची.
इकडची चमते चमकती इकडची लय चमकते.
हम्म? तुला आज प्रश्न पडला असेल अचानक कशी हातात दिसल्या?
बँकेत ठेवली असेल.
हा? अंगठीचा म्हणते ही अंगठी कुठून आली? तर ही अंगठी आपल्याला इथ्या बँकेत ठेवल्या होत्या.
इकडची तुमची ना इकडची
लय दिवस झालं. आता तुम्ही म्हणचाल दोन अंगठ्या कशा, तर ही आहे एक तोळ्याची बघा, ही ही आहे ती एक तोळ्याची आहे, ती आबाची आहे. आणि ही बारकी आहे, ही अर्ध्या तोळ्याची, ती माझी आहे. ती बँकेतनं गाठल्या का सोडवल्या आणि ते तशाच गाठल्या, ती तशाच हातात भुकाला लागल्या म्हणून आले आले हे केलं. आता काढून आबाच्या आबाला द्यायची. ही माझ्या सासऱ्यानं घातलेली अर्ध्या तोळ्या आणि ही भाऊच्या सासऱ्यानं लग्नात घातलेली.
आणि इकडची चांदीची आहे का?
हे चांदीचे गिफ्ट दिले कोमल ज्वेलर्समधनं.
मम्मीच्या बी हातात होती.
आणखीतच बाई ध्यान जाते अंगठीवर.
<laughs> कशाला?
लय दिवस झालं बँकेत ठेवली होती, आज आणून आणली बा सोडवून.
मी एक सोन्याची नाही कशाची तर आहे.
जापे आली चॉकलेट चॉकलेट करत काय पोरीसनी माझ्या मारतीयस. लय आणू आहे आगावपणा करते बा, दिदीलाही माझ्या मारते.
एवढे चार होते घरात, दिल्या तिकडं सापडले होते.
कोण कोण नाही पण तिकडे कोण पोरं
हम्म. गुड्डीला आणून नेऊ का? दीदी राहू दे, भाऊजीला थोडीफार मदत करते.
दिदार आहे का हो? तू आता फोन फिरून आली या, तुला का काय लागणार नाही जाऊ करूच ना
नाही.
का काय लागणार वरात ही नाही तुला हो.
वरात येत.
गावदेवाला जायचंय.
हम्म. आणि तू प्रतापगड बघून आले का नाही?
रात्री आजी बारीक काय काय बघून आली?
हम्म.
सलीला गेलती ना कुठे?
कुठं?
कोल्हापूरला.
कोल्हापूरला गेलती.
हम्म. त्या लक्ष्मीच्या लक्ष्मी आहे.
हम्म. असं पुढच्या वेळेस नाही हो, एखाद्या वेळेस तुला.
ऐकून आहे तशी प्रतापगड, ऐकून आहे.
हम्म? होय.
हम्म. घर असते की त्याचा.
हम्म. आणू ये आणि ठेव. ये ये तुला न्यायचं, ये. येणार का तो? परत तिकडे येणार का? ये मग. काय खाते तू? चॉकलेट. येणार का तू? हम्म? मम्मीला म्हणा कपडे घालतो मला, जा नवीन कपडे घाल म्हणा, तोंड दोन. सांगूस तर जाऊ कसे.
जेवायला व्हायला काय?
मग काय, धर तुझी अंगठी.
असं तुला घाल की हातात असं.
मला काय करायचं? नको.
घाल घाल.
हम्म, पप्पा कुणाच्या तर हातात एखाद्याच्या अं, प- पाच बोटात पाच अंगठी असते ना.
हम्म? मग हम्म. भात आहे का संपला का?
असले.
बरोबर आहे.
हम्म. ह्याच्यात बाबा
हाय.
है ना. हम्म.
मित्रांनो या जेवाय भेटू आता पण तिकडे जाताना. Bye bye.